नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे मुडशिंगीमधून. यू पी एस सीच्या सर्व्हिस सिलेक्शन बोर्डाने भारतीय संरक्षण दलाची घेतलेल्या परीक्षेमध्ये मुडशिंगी इथल्या वैभव विजय सुतार याने पहिल्याच प्रयत्नात यश मिळवले असून त्याची इलेक्ट्रिक शाखेमध्ये सब लेफ्टनंट पदी निवड झाली आहे. त्याच्या या निवडीने मुडशिंगीसह परिसरातून कौतुक होत आहे. धर्मसेवा आणि राष्ट्रसेवा करणाऱ्या या विजय दिनकर सुतार कुटुंबाने देशासाठी आपल्या मुलाला सेवा देण्यासाठी प्रेरणा दिली. हातकणंगले तालुक्यातील सिद्धोबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या मुडशिंगी या गावचा सुपुत्र वैभव विजय सुतार याची सब लेफ्टनंट पदी निवड झाली. वैभवचे वडील विजय दिनकर सुतार हे कोल्हापुरातील के एम टी कार्यशाळेत कार्यरत आहेत, तर आई प्रतिभा सुतार या गृहिणी आहेत. भाऊ शुभम सुतार हा मेकॅनिकल इंजिनियर आहे. हे सुतार कुटुंब पूर्वीपासूनच धर्मसेवा आणि राष्ट्रसेवेला अर्पून घेतलेले आहे. त्यामुळे राष्ट्रसेवा या कुटुंबाच्या रगारगामध्ये आहे. वैभवचे पहिली ते पाचवीपर्यंतचे प्राथमिक शिक्षण रुकडीतील रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर भाऊराव पाटील विद्या मंदिरात झाले. सहावी ते बारावीपर्यंतचे शिक्षण कागल इथल्या जवाहर नवोदय विद्यालयामध्ये झाले. त्याने पदवीसाठी कराड इथल्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश घेतला. पदवी पूर्ण झाल्यानंतर पुण्यातील ॲटलास कोपको या कंपनीत एक वर्ष नोकरी केली. जवाहर नवोदय विद्यालयात शिकत असताना वरिष्ठ विद्यार्थ्यांची सैन्य दलात झालेली निवड पाहून सैन्य दलात भरती होऊन देशसेवा करण्याची इच्छा मनात वाळवून त्यासाठी त्यावेळीपासूनच माहिती घेण्यास सुरुवात केली. पुण्यात नोकरी करीत असतानाच भारतीय नौदलात जाण्यासाठी स्पर्धा परीक्षेची तयारी सुरू केली. बाहेर कोणताही खाजगी क्लास न लावता स्वतः अभ्यास करून पहिल्याच प्रयत्नात वैभवने यश मिळवले. मुलाखतीसाठी देशभरातून एकोणतीस जागांसाठी दोन हजार परीक्षार्थी आले होते. त्यामध्ये अठरा जणांची सब लेफ्टनंट म्हणून निवड करण्यात आली. त्यामध्ये वैभव विजय सुतार याचीही निवड झाली. त्याच्या या यशामध्ये वडील विजय सुतार, आई प्रतिभा सुतार, भाऊ शुभम सुतार, कॉलेजचे प्राचार्य, प्राध्यापक, माजी विद्यार्थी यांची मोलाची साथ मिळाली. मुडशिंगीसारख्या दुर्गम भागात आणि रुकडी पंचक्रोशी परिसरातून नौदलामध्ये लेफ्टनंटपदी निवड झालेला वैभव विजय सुतार हा एकमेव अधिकारी ठरला आहे. पंचक्रोशीतून त्याचे अभिनंदन होत आहे.
मी वैभव विजय सुतार, मौजे मुडशिंग गावचा सुपुत्र असून माझे प्राथमिक शिक्षण रयत शिक्षण संस्था रुकडी येथे झाले. त्यानंतर सहावीपासून मी जवाहर नवोदय विद्यालय येथे शिक्षण घेत असतानाच मला देशसेवेबद्दलची आवड निर्माण झाली. त्यानंतर Government college of engineering Karad येथे पदवीचे शिक्षण घेत असतानाच मी सैन्य दलातील अधिकारी पदाच्या मुलाखती व परीक्षांची तयारी सुरू केली व जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आलेल्या एस एस बी मुलाखतीमध्ये कोणताही खासगी क्लास न लावता पहिल्याच प्रयत्नात मला यश मिळाले. यामध्ये माझे आई वडील, भाऊ, माझे शाळेतील सर्व प्राचार्य, शिक्षक, माजी विद्यार्थी तसेच कॉलेजमधील सर्व शिक्षक आणि विद्यार्थी या सर्वांचे मार्गदर्शन लाभले. या सगळ्याच्या माध्यमातून मला देशसेवेची संधी मिळाली, याबद्दल मी समाधानी आहे.